हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल, आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. आणि पहिल्यांदा तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ. सकाळची पूजा झाली आहे आणि घरात खूप फ्रेश वाटतं पूजा झाल्यानंतर. नंतर मला स्वयंपाक करायचा होता, तर हा तवा माझ्याकडे बसूनच होता, म्हणजे याचा काही उपयोगच नव्हता. एक वेळेस मी चपाती करून बघितली तर त्याच्यावर चपाती काही व्यवस्थित होत नव्हती. त्यासाठी मग ह्या तव्याला सीझनिंग करायचा विचार केला, जेणेकरून हा तवा उपयोगात तरी येईल असा विचार केला मी. तर पहिल्यांदा हा मीठ टाकून मी आपल्या तारेच्या घासणीनं घासून घेतला आहे. हा तवा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. तर पहिल्यांदा मी हा तवा मीठ टाकून घासून घेतला पहिल्यांदा, कारण त्याच्यावर आता खूप दिवस तसाच पडून होता, त्यामुळं त्याच्यावर असं गंजल्यासारखं झालं होतं. त्यामुळं मीठ टाकून आधी घासून घ्यायचा. त्यानंतर त्याच्यावर आपल्या घरात जो सोडा आपण खायचा सोडा वापरतो तो सोडा टाकला आहे, गॅसवर ठेवला आहे आणि आपल्याला अर्ध लिंबू घ्यायचा आहे आणि ह्या लिंबाने आपल्याला घासून घ्यायचा आहे. तवा थोडासा गरमच आहे, गरम असतानाच ह्या गोष्टी करायच्या. तर तुम्ही जरा हाताची काळजी घेऊनच करा, कारण हा तवा गरम असतो, त्यामुळं मग हाताला भाजू शकतो. तर आता हा घासून झाला आहे. तर आता याच्यावर आपल्याला पाणी टाकायचे. थोडंसं थंड झालं आहे, नंतर मग मी पाणी टाकले आणि आता गॅसला आपल्याला चालू करायचं आहे. गॅसला चालू केल्यानंतर ह्याला चांगलं असं गरम होऊन द्यायचं आणि अजून एकदा आपल्याला हा लिंबू टाकून घासून घ्यायचा आहे. सगळीकडनं घासायचं. आता हा घासून झाला आहे आणि स्वच्छ पुसून घेतला आहे. आता मी चालू केले गॅस. तर याच्यावर आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि घासताना आपल्याला तारेची घासणी वापरायची आणि तेल टाकायचं आणि टिश्यू पेपरनं आपल्या तुम्ही हे पुसून घेऊ शकता किंवा कांदा घ्या. मी आता इथं कांदा घेतला आहे आणि कांद्याने सगळीकडं व्यवस्थित लावून घ्यायचं हे तेल. अर्धा कांदा आपल्याला कापून अर्धा घ्यायचा, म्हणजे आपल्याला लावता येतं आणि तोच कांदा आपल्याला नंतर उपयोगात आणायचा आहे. तर आता जर तुम्हाला असं वाटलं हाताला भाजू शकतं, तर हा कांदा तुम्ही चाकू असा त्याच्यामध्ये घालून असाही यूज करू शकतो, म्हणजे भाजण्याचंही टेन्शन नाही आणि आपलं व्यवस्थित कांद्याने तेलही लागेल. तर आता व्यवस्थित मी तेल लावून झालं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये कांदा चिरून टाकायचा. कांदा चिरून टाकल्याने याच्यातले कार्बनचे असतं ते सगळं निघून जातं. तर आता व्यवस्थित आपल्याला कांदा भाजून घ्यायचा, म्हणजे सगळीकडं असं कांदा लागेल असं सगळीकडं फिरवत फिरवत भाजून घ्यायचा आणि खूप काळा करायचा. त्याने खरंच खूप तवा व्यवस्थित होतो आणि एखादी वस्तू अशी पडून राहिली लोखंडाची की त्याला गंज धरतो, त्यामुळं मग ते व्यवस्थित त्याच्यावर काही होत नाही. त्यामुळं मग आपण कधी कधी खूप दिवस असे भांडे पडले तर आपण यूज करत नाही, तसेच टाकून देतो. तर तसं न करता असं जर कळलं तुम्ही एखादं भांडं राहिलं ना असं करून घेतलं तर ते भांडं उपयोगातही येतं. आणि लोखंडी भांड्याचे तर उपयोग किती छान आहे, शरीराला आयन आपल्याला मिळतं. आता हिंडिलिम वापरण्यापेक्षा हे कधीही चांगलंच लोखंडाच्या भांड्यातील आपण जेवण खाल्लेलं. तर आता इथं कांदा मी व्यवस्थित असं सगळीकडे फिरवून फिरवून भाजून घेत आहे आणि कांदा छान काळा होईपर्यंत मी भाजून घेणार. आणि सगळीकडे फिरवल्यामुळे सगळीकडलं सगळं हे होतं. आता मी ते काढून घेते, कांदा काढून घ्यायचा आहे. आणि आपल्याला हे तुम्ही कॉटनच्या कपड्याने पुसूनही घेऊ शकता, नाहीतर धुवूनही घेऊ शकता. तर आता इथे मी व्यवस्थित धुवून घेतला आहे आणि आता याच्यावर मी तुम्हाला चपातीही करून दाखवणार आहे आणि पीठपोळीही करून दाखवणार आहे. तर चपाती ही खूप छान झाली याच्यावर, मला वाटलं नव्हतं एवढं चांगलं होईल, कारण पडून राहिलेल्या वस्तूचा उपयोग झाला तर खरंच खूप छान वाटतं. तर बघा पोळी चपाती आपली खूप छान होती. मी नंतर याच्यावर पोळीही करून बघितली होती, चपाती तर छान झाली, डागली नाही आहे. नाहीतर अगोदर मी जेव्हा उपयोगात आणायच्या अगोदर असं सीझनिंग करायच्या अगोदर जेव्हा करून बघितला होता तर खूप दिवस झालं, तर ते मध्येच फक्त करपत होतं, साईडला भाजल्या जात नव्हतं, असं व्यवस्थित भाजल्याही जात नव्हतं. एकदा दोनदाच यूज केला होता मी तर मला चांगला वाटला नव्हता म्हणून मी तसाच ठेवून दिला होता. आता मी सीझनिंग करून घेतला तर बघा किती छान चपाती भाजून होते, सगळीकडनं भाजले जाते, खूप छान चपात्या होतात त्याच्यावर आता. आणि पीठपोळी ही खूप छान होती, कारण याला सीझनिंग केल्यामुळे नॉनस्टिक वेअरसारखं याचं हे होतं, चिटकत नाही ते याला काय. आणि थोडंसं तेल लावायचं, कारण शेवट हे लोखंड आहे, त्यामुळे त्याला कधी कधी आहे ना आपण जर जास्त घासला हिंडिलिमचा तवा तर त्यालाही चिटकतच, तर तसं याला नाही चिटकत. तुम्ही थोडंसं तेल टाकलं तर बिलकुलही चिटकत नाही. बघा किती छान पोळ्या झाल्यात. आणि आता तुम्हाला पीठपोळीही करून दाखवते. तर पीठपोळीसाठी मी बॅटर आधीच बनवून ठेवलं होतं. तर आता व्यवस्थित पीठपोळी टाकून घेतली मी आणि थोडीही डागत नाही, करपत नाही. आणि मूळ म्हणजे करपत नाही. अगोदर या तव्यावर मी जेव्हा बनवलं होतं तर खूप करपायचं, त्याचं स्लो केला तर भाजत नसायचं, नाहीतर मग जास्त केला तर करपून जायचं, असं व्हायचं. पण आता तसं काहीच होत नाही. आता मी जसं बनवते तसंच बनवते, तर खूप छान होते. आणि पीठपोळी ही बघा लगेच कडा सोडून देते, नाहीतर अगोदर तर पीठपोळी तर होण्याचं लांबच, चपाती ही व्यवस्थित होत नव्हती. तर असं तुमच्याकडे तवा असेल तर नक्की सीझनिंग करा, तो इतका उपयोगात येतो. म्हणजे जे वस्तू उपयोगात नसतील त्याही येतात. तुम्ही कढईलाही असंच सीझनिंग करून घेऊ शकता, कढई उपयोगात येते. मोठे मोठे जे हॉटेल असतात त्याच्यातही असंच सीझनिंग करून घेतलं जातं. जे तवे असतात ते मोठ्या कढया कधी कधी यूज होत नाहीत त्यांच्या, तर त्याही अशाच ते यूजमध्ये आणतात. तर आता पीठपोळी ही किती छान झाली आहे, एकदम मस्त झाली आहे आणि टेस्टला तर खरंच खूप छान लागत होती ही पीठपोळी, म्हणजे एकदम मस्त. तर बघा किती छान, एकदम करपली नाही, काही नाही, एकदम छान. तर आज होता आमचा चिकन बेत. तर आज आणलं होतं चिकन, कारण खूप दिवस झालं मुलांनाही काही वेगळं खायचं होतं, तर मग चिकन. आणि मी गावाकडच्या पद्धतीने कसं चिकन बनवते मी आज तुम्हाला दाखवते. आता मी पातेल्यात तेल टाकलं आहे आणि कांदा टाकला आहे. तर कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. चिकन लहान मुलांना सूप दिलेलं ते कधीही चांगलं राहतं, पण आता माझे वैभवलक्ष्मीचे शुक्रवार होते त्यामुळं काही घरात आणणं होतच नव्हतं, मग मुलांना तर देणं भाग होतं, त्यामुळं मग आज आणलं होतं. कांदा छान परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला वाटण घालायचं आहे. तर आता हे वाटण आलं, लसूण, कोथिंबीर आणि थोडंसं आपलं नारळ आहे, ओला नारळ, तो टाकला आहे आणि छान मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. तर याच्यापासून आपल्याला सूप ही खूप छान होतं असं वाटण टाकल्यानंतर आणि टेस्ट खूप छान येते. आणि याच्यातमध्ये मी मीठ, हळद, थोडासा गरम मसाला, जिरं पावडर हे टाकून याला छान लावून घेतलं आहे. आणि हे आपल्याला 5-10 मिनटं तसंच ठेवायचं, छान टेस्ट उतरते त्यामुळे त्याच्यामध्ये. तर आता माझा परतून झाला आहे तो टाकलेला मसालाही. तर आता याच्यामध्ये आपल्याला चिकन टाकून घ्यायचं आणि त्याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आमच्या घरात एवढं चिकन नॉनव्हेज, माझा मोठा मुलगा तर चिकन म्हटलं की तो अगोदर रडून घेतो, त्याला चिकन खायचं नसतं त्यामुळं. मग आता चिकनला मी छान हलवून घेतलं आहे आणि त्याच्यावर मी आता पाणी ठेवलं आहे. आणि ताटामध्ये पाणी ठेवायचं, म्हणजे खाली मीठ लावलेलं असतं त्यामुळं त्या चिकनला आपल्या पाणी सुटतं, छान पाणी सुटतं. आता हे चिकन जास्त होतं त्यामुळं पाणी काही तुम्हाला एवढं दिसणार नाही, पण चांगलं पाणी सुटेपर्यंत मी तसंच ठेवणार आहे. आणि त्यानंतर जे आपण गरम पाणी केलेलं आहे ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि चिकनमध्ये कधीही गरम पाणीच टाकायचं. तर आता जे मी ताटात ठेवलं होतं ते गरम पाणी टाकलं आणि आपल्याला एक्स्ट्राही गरम करून घ्यायचं. जर तुम्हाला तसं एक्स्ट्रा करून घ्यायचं नाही तर अजून तुम्ही ताट ठेवून त्याच्यात पाणी ठेवून ते पाणी गरम करायचं आणि ते त्याच्यात ओतायचं. आता हे पातेलं छोटं होतं त्यामुळं मग आता मी झाकण ठेवू शकत नव्हते, लगेच मग ते पाणीवरी येतं. त्यामुळं कलर किती छान आला आहे बघा.
आणि हे सूप असं केलं तर मुलं सूप व्यवस्थित पितात, त्यामुळं असं टेस्टला तर अप्रतिम असे सूप लागतं. तर हे सूप छान असतं शरीराला आणि कधी अशक्तपणा हे आलं तर असं सूप घेतलं तर खरंच चांगलं. तर आता हे मी शिजवून घेतलं आहे 15-20 मिनटं. आता याच्यातलं मी सूप काढलं आहे मुलांना आणि त्यानंतर आता आमच्यासाठी मी भाजी बनवणार आहे. तर भाजी मी गावाकडल्या पद्धतीनेच बनवते. तर याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकली आहे तेल गरम करून त्याच्यात, आणि त्याच्यामध्ये आपल्याला मसालेही टाकायचे आहेत. तर आलं लसूण पेस्टचा कच्चापणा गेला की आपल्याला त्याच्यामध्ये मसाले टाकायचे असतात आणि खूप मसाले मी जास्त नाही टाकणार. तर इथं मी घरचाच आपला काळा मसाला टाकला आहे आणि आमच्या घरचा काळा मसाला खूपच तिखट आहे आणि सगळे मसाले आहेत, त्यामुळं मला एक्स्ट्रा जास्त मसाले टाकावं लागत नाहीत. तर हा मटन ग्रेव्ही मसाला आहे सुहानाचा. तर ते ग्रेव्हीमुळं कसं ह्या मसाल्यामुळे एक चमचा टाकला ना भाजीला असा घट्टपणा थोडासा येतो आणि चवीलाही फरक पडतो, त्यामुळं हा मसाला मी वापरते. आणि सुहानाचे मसाले खरंच छान असतात, त्यामुळं मग मी आणते घरामध्ये. आता इथे धने पावडर टाकणार आहे, थोडीशी हळद टाकणार आहे, असे थोडे थोडेसेच मसाले टाकणार आहे, जास्त मसाले टाकणार नाही. इथे थोडीशी हळद आणि जे आपले पाणी आहे, जे आपण सूप काढलेलं आहे त्यातलं थोडंसं सूप टाकणार आहे. आणि हे छान आपल्याला थोडंसं तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. याला छान तेल सुटलं आणि एक कसं होतं, असं थोडंसं पाणी टाकलं ना की टेस्टलाही फरक पडतो आणि सूपमधलंच पाणी टाकायचं, टेस्ट छान येते आणि मग खूप छान लागतं. तर आता चिकन मी टाकून घेणार आहे. आमच्याकडं काही जास्त पातळ भाजी खात नाहीत आम्ही, थोडीशी अशी जास्त पातळ नाही करणार, मी मीडियमच करणार आहे. आणि थोडंसं गरम पाणी मी अजून केलं होतं आणि सगळं चिकन मुलांना सूप काढून चिकन जे होतं. आणि आता याच्यामध्ये ना आम्ही काय टाकतो, कधी मग शेव आपले बाजारात मिळते ती शेव बारीक करून टाकतो, कधी फरसाण टाकतो. भाजीला इतकी चव छान लागते. आणि इथे मी खोबरं टाकलं आहे, मगाशी मी ओलं खोबरं टाकलं होतं शिजताना, आता मी हे भाजलेलं खोबऱ्याची पावडर टाकली आहे आणि हे हलवून घ्यायचं आहे. आता बघा जास्त मी काही पातळ केलं नाही आणि हे शिजलेलं चिकन असल्यामुळं आता काही ह्याला शिजायची गरज नाही. आणि मीठ थोडंसं टाकलं होतं, कारण आपण शिजतानाही मीठ भरपूर टाकलं होतं, त्यामुळं आता टाकताना थोडंसं कमीच टाकायचं. तर बघा भाजीचा कलर किती छान आला आहे आणि एकदम मस्त टेस्टला तर अप्रतिम लागत होती.
तर आता आम्ही जेवण करू, तुम्ही बी या जेवायला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. एकदा तरी अशी भाजी या पद्धतीने बनवून बघा, खरंच खूप तुम्हालाही आवडेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन दिवशी नवीन व्हिडिओमध्ये. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार.